मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
Thane जिल्ह्याची बुलंद तोफ, सामाजिक कार्यकर्ता तथा प्रगतशील शेतकरी श्री बाळासाहेब वामनराव शिंगोळे पाटील यांची परिवर्तन कामगार सेनेच्या ठाणे जिल्हा अध्यक्षपदी नियुक्ती. कामगारांच्या न्याय हक्कासाठी स्थापन करण्यात आलेली परिवर्तन कामगार सेना ही महाराष्ट्रातील कामगारांचे प्रश्न सोडविण्यासाठी सज्ज झाली आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये कामगारांच्या न्याय हक्कासाठी मोठे काम उभे केल्यानंतर संघटना आता थेट मुंबईकडे वाटचाल करीत आहे. ठाणे जिल्ह्यातील प्रगतशील शेतकरी श्री बाळासाहेब शिंगोळे पाटील यांची परिवर्तन कामगार सेनेच्या ठाणे जिल्हाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष श्री विशाल भगवानराव भदर्गे यांच्या मार्गदर्शनाखाली ही निवड करण्यात आली आहे. तर श्री संतोष मधुकर घरत यांची ठाणे जिल्हा उपाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. तसेच विष्णू पडवळ यांची ठाणे जिल्हा सचिव तथा सुरेश कानू घरत यांची जिल्हा संघटकपदी निवड करण्यात आलेली आहे. यावेळी परिवर्तन कामगार सेनेचे अध्यक्ष श्री विशाल भगवानराव भदर्गे, जिल्हा महासचिव श्री सुवर्णसिंग राजपूत, नाशिक शहर अध्यक्ष श्रीमती सुनंदाताई विस्पुते, बाबासाहेब गवई, बाळासाहेब भालेराव, सुनील भाऊ पाटील, अक्षय गुंजाळ पाटील आदी पदाधिकारी व कार्यकर्ते या बैठकीप्रसंगी उपस्थित होते.
कामगार, शेतमजूर, शेतकरी, दिव्यांग बांधव महिला आघाडीसाठी सातत्याने काम करत असते. परिवर्तन कामगार सेनेचा झंझावत बघून अनेक कार्यकर्ते हे परिवर्तन कामगार सेनेमध्ये सातत्याने त्यांचे प्रवेश होत असून आज परिवर्तन कामगार सेनेमध्ये ठाण्याचे आमचे मित्र बाळासाहेब शिंगोळे यांनी प्रवेश केला असून त्यांना परिवर्तन कामगार सेनेचे जिल्हाध्यक्षपदी त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर त्यांचे सर्व शेतकरी संतोष भाऊ घरत, विष्णूजी पडवळ, सुरेशजी घरत यांच्या असंख्य कार्यकर्त्यांसह परिवर्तन कामगार सेनेमध्ये प्रवेश केलेला आहे.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.